राम सातपुते हे बाहेरच्या जिल्ह्याचे आहेत. असं असतानाही भाजपने त्यांना उमेदवारी दिल्याने स्थानिकांकडून राम सातपुते यांना ट्रोल केलं जात आहे. बीडचं पार्सल बीडला पाठवा असा मजकूर सोशल मीडियातून व्हायरल होतोय. सातपुतेंचं इथं काय काम, त्यांचा जिल्ह्याशी काय संबंध, अशी विचारणाही सोशल मीडियातून होत आहे. दरम्यान व्हिडिओत पुढं काय घडलं पाहण्याआधी S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. भाजपचे आमदार राम सातपुते यांनीही ट्रोलर्सना सडेतोड उत्तर दिलंय. अशा पद्धतीचं ट्रोलिंग म्हणजे पराभूत मानसिकतेचं लक्षण आहे. मी सोलापूर जिल्ह्यातला आमदार आहे. जिल्ह्यातील वेगवेगळ्या साखर कारखान्यांमध्ये माझ्या आई-वडिलांनी ऊसतोडीचं काम केलं आहे. काँग्रेस नेत्या सोनिया गांधी या इटलीहून आल्या आहेत, त्या त्यांना चालल्या, मी चालत नाही का, असा सवाल राम सातपुते यांनी केला आहे. तसेच काँग्रेसचे नेते राहुल गांधी पराभवाच्या भीतीने उत्तर प्रदेशातून वायनाडला गेले, तिथून ते निवडणूक लढवतात ते त्यांना चालतं, पण मी सोलापूर जिल्ह्यातील आमदार असूनही त्यांना चालत नाही. मी तर याच राज्याचा आहे असं सांगत मोठ्या मताधिक्याने भाजप जिंकेल आणि सोलापूरमध्ये भाजप विजयाची हॅट्रिक करेल असा माझा विश्वास आहे, असंही राम सातपुते म्हणाले. तसेच गेल्या 5 वर्षात माळशिरस विधानसभा मतदारसंघाच्या विकास कामासाठी ज्या पद्धतीने मेहनत केली आहे त्याच पद्धतीने सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी कटिबद्ध राहील असा टोला सातपुते यांनी प्रणिती शिंदे यांना लगावला आहे.